बिरदेव मंदिरात श्रावण रविवार निमित्त धार्मिक उत्सव, भाविकांचा मोठा उत्स्फूर्त सहभाग. कोगनोळी येथील हालसिद्धनाथ नगरमधील बिरदेव मंदिरात श्रावण महिन्यातील रविवारी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी पहाटेपासूनच मंदिर परिसरात भक्तांची गर्दी होऊ लागली होती. या पवित्र दिवशी भाविकांच्या उपस्थितीत धार्मिक वातावरण निर्माण झाले होते. सकाळी 5 वाजता महावीर चौगुले यांच्या हस्ते भगवान बिरदेवाचे जलाभिषेक व विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर देवताची आकर्षक पुष्पसजावट व अलंकार करण्यात आले. मंदिराच्या गर्भगृहात विशेष सजावट करण्यात आली होती. सकाळी 7 वाजता मानकरी पुजाऱ्यांच्या उपस्थितीत मंगल आरती पार पडली. या आरतीवेळी भक्तांनी टाळ मृदंगाच्या गजरात जय बिरदेवच्या गजरांनी परिसर भक्तिमय केला. या धार्मिक कार्यक्रमाला अजित चौगुले, किरण घुगरे, संजय कोळेकर, गुरु कोळेकर, सिद्धगोंडा कोळेकर, भगवान कोळेकर, संजय ऐडके, विनीत पाटील, राहुल पाटील यांच्यासह ग्रामस्थ, महिला, युवा वर्ग व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.